नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ना लहान मुलींचा म्हणजे साधारणतः 10 वर्षाच्या एक मुलीचा ड्रेस कसा शिवायचा ते बघणार आहोत. तर ती मुलगी आहे पाचवीला आहे, 10 वर्षाची आहे, पण तिची हाईट पण कमी आहे आणि सुकडी आहे. तर त्या हिशोबाने आपण कसा ड्रेस शिवायचा ते आज मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये दाखवणार आहे. आणि ते सुद्धा साडीचा. तुम्ही जुन्या साडीचा तुमच्या मुलींसाठी अशा प्रकारे अगदी परफेक्ट असा ड्रेस शिवू शकता. तर मी ह्याच्या आधी खूप सारे ड्रेस शिवलेले आहेत, मी सांगू शकत नाही, आणि आता सुद्धा मला प्रॅक्टिस आहे, त्या हिशोबाने मी तुम्हाला त्याचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर बघा, मी इथं 4 फोल्ड कपडा केलेला आहे, कारण मी दोन्ही पार्ट सोबत कट करणार आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही, त्यामुळे. तर बघा, साधारणतः लहान मुलींची छातीची रुंदी 26 असते, पण मी इथं 28 घेतले, कारण जरी ड्रेस छोटा मोठा झाला, मला गावाकडे पाठवायचा आहे, तरी ते ॲडजस्ट करू शकतील ह्या हिशोबाने मी घेतलेले आहे. तर बघा, 28चा चौथा भाग 7 इंच प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून आपल्याला रुंदी टाकायची आहे 9.5 इंच आणि मी इथं उंची घेतलेली आहे 14 इंच. तर आता ह्याचा मस्त असा उंचीचा आणि रुंदीचा बॉक्स बनवून तयार करून घ्यायचा, ठीक आहे. बघा, व्यवस्थित मी असा इथं बॉक्स तयार करून घेतला. आता गळा रुंदी घ्यायची आपल्याला 2.5 इंच, तर लहान मुलींसाठी सुद्धा 2.5 इंचच घ्यायची गळा रुंदी. आणि त्यानंतर शोल्डर घ्यायचा 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. तर लक्षात ठेवायचं, जेवढा शोल्डर असतो तेवढाच मुंडा असतो. त्यानंतर याचा मी व्यवस्थित असा बॉक्स तयार करून घेणार आहे. बघा, एकदम व्यवस्थित बॉक्स तयार करून घेतला. आता आपल्याला समोरच्या गळ्याची उंची घ्यायची आहे, म्हणजे दोन्हीची उंची मी तेवढीच घेणार आहे, सेम 3.5 इंच मी इथं उंची घेतलेली आहे, पुढचा आणि मागचा दोन्ही गळा. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल करू शकता. मी दोन्ही पार्ट सोबत कटिंग करते, कारण मला थोडंसं हे लवकर उरकायचं आहे, त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा शूट करायचा होता, त्यामुळे मी दोन्ही पार्ट सेम केलेत. नंतर 1-1 इंचावरती मी इथं गोलाकार देऊन घेतला आहे. तर मुंड्याला मी 1.5 इंचावरती गोलाकार दिला आहे, कारण एक पार्ट आपल्याला नंतर कमी करून घ्यायचा असतो 1 इंचावरती. पुढच्या भागाला आपल्याला मुंड्याला 1 इंचावरतीच गोलाकार द्यायचा असतो, त्यामुळे मी 1.5 इंच आपला वाढवून घेतलेला आहे. तर आता व्यवस्थित याचं कटिंग करून घेऊयात. बघा, एकदम हलक्या हाताने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, काही जास्त अवघड नसतो ड्रेस शिवणं असं मला पर्सनली वाटतं. तर बघा, इथं दोन्ही पार्ट तयार झाले. तर आपल्याला एक मुंडा आता कमी करायचा आहे. बघा, त्यासाठी मी सेम तेच वरचं खाली ठेवून व्यवस्थित असं मार्किंग करून घेणार आहे. जशा लाईन आहे तसं ड्रॉ करून बघा, आता मी इथून अर्धा इंचचा मुंडा कमी करणार आहे पुढच्या भागासाठी. जे आपला पहिल्यांदा आपण कटिंग केला आहे तो मागचा भाग आहे, आता मी जो कटिंग करते तो पुढचा भाग आहे. बघा, मी अर्धा इंचावरती पुन्हा गोलाकार दिला आहे, कारण पुढचा मुंडा आपला थोडा कमी असतो मागच्या मुंड्यापेक्षा.
बघा तो सुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. म्हणजे आपले दोन्ही पार्ट इथं अगदी परफेक्ट कटिंग करून झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता बाहीची कटिंग करायची आहे. तर मी जेवढा कपडा उरला होता अस्तरमधून तो सगळाच कट करून घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आणि हा सुद्धा मी 4 फोल्ड केलेला आहे आणि ह्याची सुद्धा बंद बाजू माझ्या साईडला आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा मला उंची घ्यायची होती, तर रुंदी घेताना काय करायचं, मुंडा प्लस 2.5 इंच, मुंडा किती आहे 5.5 इंच आणि प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे आपल्याला 8 इंचावरती आपल्याला रुंदी घ्यायची असती आणि उंची तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. मी इथं 5 इंच उंची घेतलेली आहे कारण मला लहान मुलीसाठी इथं ड्रेस शिवायचा होता. त्यानंतर खुल्या भागाकडून 1.5 इंच खाली मार्जिन सोडायचं आणि इकडच्या भागाकडून 1 इंच लाईन मारून पुन्हा ह्याला व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा. आणि आता आपली बाहीची मार्किंग इथं तयार आहे. आता याला कटिंग करून घेऊयात. बघा अशा प्रकारे मी बाही जास्त लांब घेतलेली आहे कारण की मला इथे प्लेट्स टाकायचे आहेत, म्हणजे फुगा बाही बनवायची होती, त्यामुळे माझी बाही डबल आहे. बघू शकता इथं 8.5 इंचचं मी 16 घेतलेला आहे, जेणेकरून 8 इंच मला प्लेट्स टाकता येतील त्या हिशोबाने. त्यानंतर बघा मेन फॅब्रिकवरती आपण आता हे कटिंग करून घेऊया. तर गळ्याची साईड कधीही कटिंग करायची नाही, जसंच्या तसं अस्तरचं कटिंग ठेवून घ्यायचं आणि गळ्याच्या भागाचं न कटिंग करता इकडच्या साईडनं फक्त मुंड्याच्या पार्ट करून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळे पार्ट्स कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता साडीतून आपल्याला कपडा कट करायचा आहे खालच्या भागासाठी. आता आपले फ्रंट आणि बॅक बाही 3 पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपल्याला खाली आपल्याला जो राऊंड शेप येतो त्यासाठी आपल्याला कपडा कट करून घ्यायचा साडीतून. तर मी इथं उंची घेतलेली आहे 26 इंच. मी जो ड्रेस शिवते तो 10 वर्षाच्या मुलीसाठी आहे, पण तिची उंची थोडी कमी आहे. त्याने आपण पहिल्यांदा बघा 14 इंच वरचा पार्ट घेतलेला आहे, वरचा भाग, आणि त्यानंतर 26 इंच खालचा. म्हणजे आपलं शिलाई मार्जिन जरी आपण सोडलं तरी साधारणतः 30 ते 32 इंच आपली उंची इथं तयार होणार आहे. त्या हिशोबाने मी कट करून घेतलेला आहे कपडा. तर सरळ फक्त साडीतून आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे कारण आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. तर पहिल्यांदा मी आता मागचा भाग शिवून घेते. काय करायचं, मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवायचं, त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं. व्यवस्थित मी पिन लावली कारण गळ्याचं फिनिशिंग व्यवस्थित यावं म्हणून, कपडा हलू नये म्हणून. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच किंवा पाव इंच शिलाई मार्जिन ठेवत, मी अर्धा इंचच ठेवते सहजासहजी कारण पॅक राहतं, स्टिचिंग व्यवस्थित राहतं, त्यामुळे एक शिलाई देऊन घ्यायची आहे बघा अशा प्रकारे.
शिलाई दिल्यानंतर आपली जी पिन होती ती पिन काढून टाकायची आणि मधला कपडा आपला कट करून घ्यायचा, जो मधला पार्ट आहे तो मोकळा. त्यानंतर ह्याला छोटे छोटे कट्स द्यायचे.
तर इथला व्हिडिओ थोडासा ब्लर दिसतोय कारण कॅमेरा हलला असेल त्यामुळे असं दिसतंय, तर त्याबद्दल खरंच सॉरी. आणि आता बघा खालच्या साईडनं एक शिलाई द्यायची, लगेच पलटी करायचं नाही. खालच्या साईडनं आधी एक शिलाई द्यायची, म्हणजे आपला जो ड्रेस आहे तो दोन्ही साईडून व्यवस्थित पॅक होतो, शोल्डरकडून आणि कमरेच्या बाजूकडून. तर आता मधून हात घालायचा आणि हे उलटं करायचं, म्हणजे आपल्या दोन स्टेप अगदी व्यवस्थित होत्या त्या. आणि पुन्हा पुन्हा खाली वरती वेगळं आपल्याला शिलाई द्यायची गरज नाही, सगळं एकदमच आपलं फिनिशिंग इथं रेडी होतंय. तर बघा आता आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. सगळ्यात आधी गळ्याला आपल्याला दाब शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची, गळ्याचा आकार चेंज नाही झाला पाहिजे, फिनिशिंग चांगलं आलं पाहिजे, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. बघा व्यवस्थित आपला असा गळा रेडी झालेला आहे. तर आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला खालच्या साईडला सुद्धा दाब शिलाई द्यायची आहे. तर ह्याचं खालच्या साईडून शिलाई देण्याचं होतात फायदे काय, तर धाग्यासुद्धा निघत नाही ज्यावेळी आपण ड्रेस स्टिच करू, त्यामुळे हे स्टेप चांगली आहे. तर आता काय करायचं, व्यवस्थित ड्रेस फिनिशिंगसाठी पुन्हा आपल्याला साईडने दोन्ही पार्ट एकामेकाला जॉईंट करत अशी शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपला कपडा हालत नाही आणि जसंच्या तसं आपलं फिनिशिंग येतं. आणि आता जो काही एक्स्ट्राचा जो कपडा बाकी राहिलेला आहे तो आपल्याला कट्स करून टाकायचा असतो, व्यवस्थित कट करून टाकायचा, तो त्याची आपल्याला गरज नाही. जर तो तसाच ठेवला तर आतल्या साईडनं ज्यावेळी आपला ड्रेस कस्टमर उघडून बघतात त्यावेळी ते म्हणतात की ह्याने कसं शिवलं आहे, आतून एवढा कपडा सोडला, ह्याची काही गरज नसताना, असे त्यांचा जरा साईड इफेक्ट पडतात या गोष्टींमुळे. त्यामुळे कस्टमरसुद्धा हॅप्पी राहील याची आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना आपण जे काम करतो ते आवडलं पाहिजे, महत्त्वाचा हा मुद्दा आहे. तर बघा अगदी परफेक्ट असा आपला पुढचा भाग रेडी झालेला आहे. आता आपण दुसरा भागसुद्धा त्याच पद्धतीने सेम तशीच पद्धत वापरायची आणि रेडी करून घेणार आहे मी. सेम त्याच पद्धतीने करायचं, काही चेंज करायचे नाही. तर आता इथे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहे आणि शोल्डरसुद्धा मी जोडलेले आहेत. तर इथं झाला असं बाहीच्या कटिंगचा व्हिडिओ माझ्याकडून कुठे गेला मला समजलं नाही, का व्हिडिओ ऑन करायचं राहून गेलं माहीत नाही, पर बाहीचं जो स्टिचिंग मी केलं ते कुठेतरी गेला तो व्हिडिओ, त्याबद्दल खरंच सॉरी. तर मी काही जास्त केलेलं नाही बाहीमध्ये, काय केलं फक्त अस्तरचा मेन फॅब्रिकचा कपडा जॉईंट केला आणि प्लेट्स दिल्यात आणि लेस लावली, एवढंच केलं आहे. म्हणजे फुगाबाही तयार केली, बाकी काही केलं नाही आहे. फुगाबाही बनवली आहे. तर नंतर कधीतरी मी फुगाबाहीचा डिटेल व्हिडिओ देईलच. तर बघा अशा प्रकारे मी दोन्ही बाह्या आता जोडून घेणार आहे. तर आता मी दोन्ही बाह्या जोडून घेतल्या. आता काय करायचं, कमरेच्या साईडनं तुम्ही पुढचा भाग आधी घ्या, मागचा घ्या, कोणताच प्रॉब्लेम नाही, तो सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती आपण जे साडीतून कपडा कट करून घेतला या 26 इंचा, तो आपल्याला इथे उलटा ठेवायचा याच्यावरती. आणि आता छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या. तर एक 2 ते 3 इंच अंतरावरती प्लेट्स नाही टाकायच्या, कारण आपण तिथे ना फिटिंग येतं आपला आणि फिटिंगमध्ये प्लेट्स आल्या ना तो पार्ट इतका फुगीर दिसतो ना, मग ते खूप फुगीर विचित्र दिसतं. त्यामुळे आपल्याला 3
इंच कपडा सोडायचा आहे फिटिंगसाठी आणि तिथून पुढे मग आपल्याला प्लेट्स टाकायला चालू करायचे आहेत. आता तुमच्या मनाने छोट्या मोठ्या प्लेट्स टाका. तर प्लेट्स टाकताना साधारणतः मीडियम प्लेट्स टाकायच्या, म्हणजे 1 इंचाच्या अंतराच्या 1 ते 1.5 इंच प्लेट यावी एक, ह्या हिशोबाने प्लेट्स टाकायच्या. आपल्याला जो साडीचा पूर्ण कपडा आहे तो इथे मावायचा आहे, म्हणजे आपला मोठा घेर तयार होईल त्यासाठी. तर बघा अगदी व्यवस्थित असं मी कपडा सारत दोन्ही खालचा कपडा वरचा कपडा व्यवस्थित चेक करत मी इथं प्लेट्स देते आणि सगळीकडे सेम कपडा येईल याची थोडी खात्री करा, नाहीतर पुन्हा खाली वरती भाग व्हायची शक्यता असते. त्यामुळे बघा आता मी इथं व्यवस्थित अशा सगळ्या प्लेट्स टाकून घेणार आहे. तर लहान मुलींना शक्यतो असं प्लेट्सवाले ड्रेस छान दिसतात. तसे नॉर्मल आपण जे कट करतो तसे पण अम्ब्रेला फ्रॉक छान दिसतात, पण प्लेट्सवाले सुद्धा छान दिसतात आणि लेससुद्धा कट होत नाही. महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो खालची जी लेस असते साडीची, जी काठपदर असतं ते आपलं कट होत नाही, त्यामुळे असंच साधारणतः करण्याचा प्रयत्न करायचा. प्लेट्स टाकत टाकत बघा मी आता कंप्लीट इथे पूर्ण राऊंडला व्यवस्थित अशा प्लेट्स टाकलेल्या आहेत. तर आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या भागाच्या प्लेट्ससुद्धा टाकून घेणार आहे. तर बघा किती छान आपल्या इथं प्लेट्स लागल्या गेलेल्या आहेत. आता दुसऱ्या पार्टच्या सुद्धा सेम ह्याच पद्धतीने बघा सरळ ठेवायचा, त्याच्यावरती उलटा ठेवायचा कपडा आणि प्लेट्स टाकायच्या. तर आता मी इथं फिटिंग करते. तर फिटिंग करताना बघा 5.5 मुंडा आपण ठेवला होता, तर आपल्याला इथं फिटिंग करताना 6 वरती पॉईंट द्यायचा असतो मुंड्याला. 5.5 वरती घेतलं तर तो खूप जास्त पॅक होतो. त्या हिशोबाने बघा आता आपलं जसं मार्किंग आहे तसं आपल्याला व्यवस्थित हा ड्रेस फिटिंग करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित फिटिंग करायचा आणि फिटिंग करतानाच इथं आपल्याला बंद जो काय आपण बंद बनवला आहे ना तो आतमध्ये टाकायचा आणि मग अशा प्रकारे जिथे बंद आहे तिथं जरा डबल शिलाई द्यायची, म्हणजे लॉक करायचं, म्हणजे बंद आपले निघत नाही, लवकर हालत नाही. आणि आता त्याच पद्धतीने खालीपर्यंत आपल्याला अगदी खालच्या कोपऱ्यापर्यंत शिलाई द्यायची आहे. तर अम्ब्रेला ही कुर्ती शिवण्यासाठी फक्त कमीत कमी अर्धा तासच जातो, जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासामध्ये तुमचा एक ड्रेस हमखास रेडी होतो, फक्त शिवायचं म्हटलं तर. आणि स्टिचिंगसाठी जास्तीत जास्त 10-15 मिनटं लागत असतील. तर बघा खालीपर्यंत मी व्यवस्थित शिलाई देऊन घेतली. आता मी अजून एक थोडी साईडनं अजून एक शिलाई देणार आहे, कारण 2 शिलाई जर समजा फिटिंग झालं तर एखादी शिलाई कस्टमरला उसवता यावी ह्या हिशोबाने आपण इथे 2 शिलाई देऊन घेणार आहोत. बघा अशा प्रकारे मी 2 शिलाई दिलेल्या आहेत. सेम त्याच पद्धतीने मी इकडची साईडसुद्धा आता फिटिंग करणार आहे. बघा सेम तीच पद्धत.
आपला ड्रेस इथं तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आता ड्रेसचं फायनल लुक. तर बघा, तर ही सेम मी केलेला आहे, पुढचा आणि पाठीमागचा पार्ट हा दोन्ही सेम आहे, कारण लहान मुलींना असं छान दिसतं असा माझा अंदाज आहे. मी आधी सुद्धा ड्रेस शिवलेला आहे. तर ह्या गळ्याचं फिनिशिंग बघा तुम्ही, किती प्रॉपर फिनिशिंग तर सोडा, पण गळ्याचा आकार बघा तुम्ही किती व्यवस्थित असा गळ्याचा आकार आहे. दोन्ही साईडचा गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित आहे. आणि आपण स्लीव्ज अशा फुग्याच्या शिवलेल्या आहेत. तर स्लीव्हचा व्हिडिओ मी सेपरेट टाकणार आहे. मी याच्यामध्ये तुम्हाला स्लीव्ज दाखवल्या नाही आहेत, कशा म्हणजे कट केलेला दाखवला, पण स्टिच करताना काय फक्त मी प्लेट्स टाकलेला आहे, जास्त काही स्लीव्हचा अवघड काम नसतं. आणि लहान मुलींच्या स्लीव्ज कशा जरी शिवल्या तरी त्या आपोआप त्यांना ॲडजस्ट होतात. तर अगदी बघा किती छान असा आपला ड्रेस. तर या काकेतला जो पार्ट आहे तो सुद्धा बघा अगदी सेम आहे, थोडा किंचित खालीवर झालेला आहे, कारण इथं ज्यावेळेस आपण फिटिंगचे पॉईंट टाकतो ना आतल्या साईडला इथून, त्यावेळेस थोडा हा पार्ट थोडा खालीवर होण्याची शक्यता असते, पण एवढं काही नाही. आणि त्याचबरोबर मी ह्या ड्रेसला बघा बंद लावलेले आहेत. तर ह्या बंद कसे बनवायचे, तर मी आज थोडंसं छोटे बनवलेत पतले, पण तुम्ही थोडेसे मोठे, तर मी ते सुद्धा डिटेल्समध्ये नंतर सांगणारच आहे की कसे शिवायचे. तर मी तुम्हाला आता उभा राहून याचा फायनल लुक दाखवते. बघा ही आहे पुढची बाजू, अशा प्रकारे खालीपर्यंत हा ड्रेस आहे. आणि त्याचबरोबर ही बघा पाठीमागची बाजू. आणि तुम्हाला हा घेर दाखवते, किती मोठा असा घेर या ड्रेसचा खालच्या साईडनं आलेला आहे, बघू शकता. आणि त्याचबरोबर ह्या प्लेट सुद्धा किती व्यवस्थित आहेत. आणि इथे वरती मी ब्लाऊज पीसचा कपडा वापरला होता, ज्या साडीत जो ब्लाऊज पीस होता तो, त्यामुळे हे सुद्धा छान दिसतंय. आणि त्याचंच आपण इकडनं साईडनं थोडंसं व्यवस्थित लेस लावून डिझायनर अशी लेस लावली बघा, मस्त दिसतंय. आणि साडीच्या पदराची सुद्धा मी इथं थोडी लेस लावलेली आहे, बघू शकता कसा आपला टॉप इथं तयार झालेला आहे. बघा मी तुम्हाला पूर्ण ड्रेसचा लुक दाखवलेला आहे. आणि मी या ड्रेसमध्ये अस्तर वापरलेला नाही, बघू शकता, कारण ही साडी इतकी मऊ आहे ना, जास्त महागडी साडी असल्यामुळे खूप जास्त मऊ आहे आणि हिचे धागे सुद्धा एवढे जास्त निघत नव्हते. आणि आतनं साडी खूप छान आहे, सॉफ्ट आहे, टोचणारी साडी नाही आहे, त्यामुळे ह्याला अस्तरची बिलकुल गरज नव्हती. जर पतली साडी असती, ट्रान्सफर थोडीशी असेल तर अस्तर वापरावा लागतो, तर मी तर अस्तर वापरलेला नव्हता. आणि हा ड्रेस तुम्ही लग्नामध्ये घालू शकता, फंक्शनला घालू शकता, काही ट्रॅडिशनल असेल त्यावेळेस तुमच्या मुलींना हा ड्रेस तुम्ही वेअर करू शकता. बघा अशा प्रकारे दिसेल. आणि आता मी थोडंसं इथं कमी जास्त नंतर मी गावाला पाठवणार आहे, सो कमी जास्त होईल म्हणून मी इथं बंद लावलेला आहे, कारण थोडं ओढून बांधता यावं त्यासाठी. तर कशी वाटली ह्या ड्रेसची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण तुम्ही जर कमेंट केली ना तर पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं एनर्जी मिळते असं समजा. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कसं वाटलं या ड्रेसचं कटिंग आणि स्टिचिंग, आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बाय.